Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त होण्यासाठी कठोर कारवाई करावी, संजय पवार. कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी नमामि पंचगंगा नदी कृती आराखड्याला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. याचे कोल्हापूरकर आम्ही स्वागत करत आहोत. पंचगंगा नदी गेली तीस वर्षे प्रदूषण मुक्त होत आहे. यास कोल्हापूर जिल्हा प्रशासन जबाबदार आहे. आयुक्त कोल्हापूर महापालिका, प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण मंडळ, आयुक्त इचलकरंजी महापालिका, मुख्य अधिकारी जिल्हा परिषद हे अधिकारी ठोस कारवाई करत नसल्याने पंचगंगा नदी प्रदूषित झाली आहे. यास खालील बाबी जबाबदार आहेत. एक मे दोन हजार पंचवीस मराठी भाषा दिन आपण साजरा करतो आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला सर्व पत्रव्यवहार इंग्रजीत करतात हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी त्याचा पत्रव्यवहार मराठीतच करावा असा आमचा आग्रह आहे. त्याचबरोबर कोल्हापूर शहरातील बारा ठिकाणी सांडपाणी थेट पंचगंगा नदीत मिसळते. कोल्हापूर महापालिका कोणतीही आर्थिक तरतूद व उपाययोजना करत नाही. दुधाळी सांडपाणी प्रक्रिया केंद्र व जयंती नदीचे कसबा बावडा सांडपाणी प्रक्रिया पूर्ण क्षमतेने काम करत नाही. तर इचलकरंजी येथील प्रोसेसचे पाणी काळ्या ओढ्यातून पंचगंगा नदीत जाते. तिथून प्रदू महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कठोर कारवाई करत नाही. तसेच पंचगंगा नदी काठावरील एकशे चौऱ्याहत्तर ग्रामपंचायतपैकी एकोणनव्वद ग्रामपंचायत सांडपाणी केंद्र नदीत सोडतात. जिल्हा परिषद कृती कार्यक्रम करत नाहीत, त्यामुळे पंचगंगा प्रदूषण होत नाही. एकोणनव्वद ग्रामपंचायती सांडपाणी प्रक्रिया केंद्राची जबाबदारी मुख्य अधिकारी जिल्हा परिषद यांनी घ्यावी. पंचगंगा नदी प्रदूषण करणाऱ्या घटकावर कारवाई करताना अथवा तो उद्योग बंद करताना प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांना अधिकारच नाहीत. त्यांना सदस्य सचिव महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई यांची परवानगी घ्यावी लागते. मग प्रदूषण थांबणार कसे? महाराष्ट्र शासनाने प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांना विशेष अधिकार नमामि पंचगंगा नदी कृती आराखड्यात देण्यात यावे. तसेच पंचगंगा प्रदूषणाला जबाबदार उद्योग बंद करण्यासाठी आपल्या सदस्य सचिव मुंबई यांच्याकडे प्रस्ताव आहे. त्यांना अद्याप उद्योग बंद करण्याचे आदेश मुंबई कार्यालयातून दिले गेलेले नाहीत. आम्ही आपणास मागणी करत आहोत की आपण प्रलंबित प्रदूषण करणाऱ्या उद्योग बंद करण्याचे आदेश आपण द्यावेत. बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प हा शहराबाहेर स्थलांतर करावा. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपणास विनंती करत आहोत की जे अधिकारी पंचगंगा नदी प्रदूषणावर काम करत नाहीत त्यांना निलंबित करावे व एकूण सांडपाणी होणाऱ्या पाण्यावर दोन हजार पन्नासच्या नियोजित आराखडा करून सांडपाणी प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाला महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारच्या सहकार्याने निधी देण्यात यावा ही विनंती. अशा आशयाचे विनंती वजा अध्यक्ष प्रदूषण नियंत्रण मंडळ माननीय सिद्धेश कदम यांना देण्यात आली. यावेळी उपस्थित संजय पवार, विजय देवने, विशाल देवकुळे, मंजित माने, संतोष रेडेकर, अवधूत साळुंखे, दीपक गौड, राजू जाधव, धनाजी दळवी, समीर पटेल, शशिकांत बिडकर, संजय जाधव, दिनेश साळुंखे, प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, वैभव जाधव, संकेत गुरव, तेजस पाटील, अनिल वडनेगकर, सुधीर चिले, राहुल कांबळे, दीपक बेळवंकी, शरद फाळके आदी उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह
कापलं तिथं ते कापलेलं पाणी, ते कापलेलं रक्त साहेब ते ओढ्यात जातं आणि ओढ्यातनं परत नदीत येतं. हा सुद्धा फार गंभीर प्रकार आहे. कत्तलखाना सुद्धा आमच्याकडे कत्तलखाना शहरात आणि दुर्दैवाने नदीकाठी साहेब कत्तलखाना आपल्याकडे नदीकाठी आहे. दुसरं जर बॉक्साईट संदर्भात बघितलं तर घुंगरवाडी आणि ह्या गावामध्ये तेरसमध्ये तीन बॉक्साईट आता परवा तिथं हिअरिंग झाला आपल्याला साहेब. तो स्वतः तुम्हाला टायगर ते आपल्या आपल्याला म्हणजे एरियात होतो टायगर कॉरिडॉर आहे आणि वन विभागाची जागा घेऊन साहेब काय करत आहे त्या बॉक्साईट संदर्भात?
एकोणीस सेंटिव्ह आहे.
आज आपण साहेब तुम्हाला अनेक
सकाळी डिटेलमध्ये चर्चा केली आहे. तर सगळे मुद्दे ग्राह्य धरून याच्यावर अंमलबजावणीचे ऑलरेडी आदेश दिलेले आहेत. पुढचा टप्पा म्हणून आपण एक महिन्याभरात आपण मुंबईला जाऊ. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू की आमच्या बाजूने महिन्याभरात आपण काय काय कारवाई केलेली आहे, काय काय आपण त्याच्यावर पुढची पावलं काय काय उचलली. हे एका दिवसात होणारी होणारे
नाही
नाही नाही.
विषय नाही, वर्षानुवर्षे विषय असेच आहेत.
नाही नाही.
पण एक एक विषय हाती घेऊन तो ऑलरेडी सोडवण्याचा प्लॅन करूनच आम्ही इथे आलो. आपल्याला जर वाटत असेल की अधिकारी दिशाभूल करतात, आयुक्त दिशाभूल करतात, आता ते ते मला त्यांचं ऐकणं तर केवळ भाग आहे, बरोबर, त्यांचे पण ऐकणं भाग आहे. आता तुला जी लोकप्रतिनिधी होते आमचे याच्या अगोदरचे लोकप्रतिनिधी आहोत, तर वस्तुस्थिती काय माहिती आणि वर्षानुवर्ष नातं कोल्हापूरचं कुठे कुठे रूट आहे. तर आज इथे येण्याचं कारण एवढंच आहे की.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.